नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील बहुचर्चित 150 कोटी रुपयांच्या सरकारी रोखे खरेदी घोटाळ्यामध्ये 5 वर्षे सश्रम कारावास व एकूण 12,50,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावण्यात आलेले माजी मंत्री सुनील केदार यांच्या दोषसिद्धीला स्थगिती देण्याचा सत्र न्यायालयास अधिकार नाही. याकरिता केवळ उच्च व सर्वोच्च न्यायालय सक्षम आहे, असा दावा राज्य सरकारने मंगळवारी केलाय. न्यायालयाने निर्णय राखीव ठेवला असून तो आज किंवा उद्या जाहीर केला जाईल. 22 डिसेंबर रोजी अतिरिक्त मुख्य न्याय दंडाधिकारी न्यायालयाने केदार यांना विविध कलमान्वये दोषी ठरवून शिक्षा सुनावली. केदार यांनी शिक्षेविरुद्ध सत्र न्यायालयात अपील दाखल केले आहे. तसेच या अपिलावर निर्णय येईपर्यंत शिक्षा निलंबित होऊन जामीन मिळावा आणि दोषसिद्धी स्थगित व्हावी यासाठी 2 स्वतंत्र अर्ज दाखल केले. त्यावर मंगळवारी सत्र न्यायाधीश RS Patil Bhosale यांच्या समक्ष सुनावणी झाली. विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट अजय मिसर यांनी दोन्ही अर्जांना विरोध केला. त्यांना सरकारी वकील ॲडव्होकेट नितीन तेलगोटे यांनी सहकार्य केले. केदार यांना राज्य संघटनेतील कलम 191(1) व लोकप्रतिनिधित्व कायद्यातील कलम 8(3 अंतर्गत अपात्र ठरवण्यात आले आहे. ही कारवाई रद्द करण्यासाठी दोषसिद्धीवर स्थगिती मिळवणे आवश्यक आहे. त्यांनी दंडाची पूर्ण रक्कम न्यायालयात जमा केली आहे. त्यांच्या वतीने ॲडव्होकेट देवेंद्र चव्हाण यांनी युक्तिवाद केलाय.
युक्तिवाद झालेला आहे केदार यांच्याबाबत, काय नेमकं अपडेट आहे त्याबाबत?
आज म्हणजे केदार साहेबांनी आणि बाकीचे जेवढे आरोपी होते त्यापैकी सर्वांनी अपील केलेलं आहे. त्यांचं अपील आज सुनावणीसाठी आलं. त्यामध्ये त्यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला आणि सरकारतर्फे त्यामध्ये जे स्पेशल PP आहेत अजय मिसर यांनी नाशिकवरून VCद्वारे आर्ग्युमेंट झाला आहे. त्यामध्ये पूर्ण युक्तिवाद दोन्ही पक्षाचा संपलेला आहे आणि उद्या किंवा शक्यतोवर उद्या किंवा परवा निर्णय देण्यात येईल असं न्यायालयाने सांगितलं आहे.
काय युक्तिवाद करण्यात आला, काय निरीक्षणे नोंदवण्यात आली? त्यांनी सांगितलं का या अपेक्स कोर्टाला यामध्ये जामीन देण्याचा अधिकार आहे, या खालच्या कोर्टाला नाही आहे, सेशन कोर्टाला नाही आहे.
आमचं सरकारतर्फे असा युक्तिवाद होता की जे न्यायनिवाडे आहेत, सर्वोच्च न्यायालयाने काही न्यायनिवाड्यांमध्ये असं सांगितलं आहे की कन्व्हिक्शनला स्टे देण्याचा अधिकार हा फक्त हायकोर्टाला आहे, पण त्याच्यावर त्यांचा बचाव पक्षाचा असे म्हणणे होते की बचाव पक्षाला म्हणजे खालच्या न्यायालयासुद्धा हा अधिकार आहे आणि तो न्यायालय आपल्या अधिकारात या कन्व्हिक्शनला स्टे किंवा सस्पेन्शन देऊ शकतो.
ज्या पद्धतीने त्यांनी असं म्हटलं का लोकप्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधींच्या अनुषंगाने त्यांनी जामीन मिळावा असा जो आहे बचाव पक्षाकडून हे करण्यात.
त्यांनी बऱ्याचशा केसचे उदाहरणं दिले, rahul gandhi च्या केसचं उदाहरण दिलं, नवज्योत सिंग सिद्धूच्या केसचं उदाहरण न्यायालयासमोर दिलं, पण त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना माहीत असेल की यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं ते त्यांचे कन्व्हिक्शन म्हणजे स्टे केलेले आहे किंवा सस्पेन्शन केले आहे. खालच्या न्यायालयात त्यांना कुठलाही दिलासा मिळाला नाही. यामध्ये सुद्धा ॲलिगेशन्स हे सिव्हिअर प्रमाणे आहे. त्यांना हे पहिल्यांदा सिद्ध करावे लागते की जे खालच्या कोर्टाचं कन्व्हिक्शन आहे ते किती इम्प्रॉपर आहे. पण यामध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की डॉक्युमेंटरी एव्हिडन्सची ही केस होती, त्यामुळे डॉक्युमेंटच्या आधारे यामध्ये परफेक्ट जजमेंट झालेला आहे आणि न्यायालयाने आपला निर्णय दिला आहे. त्यामुळे याला स्थगिती देण्याचा अधिकार उच्च न्यायालय असं आमचं शासनाचं मानणं आहे.
केदार.
तेलगोटे साहेब, केदारांची दोन प्रकारची अर्ज आहेत का? म्हणजे ते शिक्षेला स्थगिती आपली आमदारकी वाचवण्यासाठी मागत आहे आणि सोबतच जामीनसाठी पण अर्ज केला आहे का? आणि इतर आरोपींचं काय?
त्यांनी एकाच अप्लिकेशनमध्ये केदारांच्या केसमध्ये सस्पेन्शन ऑफ सेंटेन्स आणि स्टे ही अप्लिकेशन होती की ते लोकप्रतिनिधी असल्यामुळे त्यांचा अर्ज तसा आहे आणि त्याचमध्ये त्यांनी जामिनाचा पण प्रेयर घेतलेली आहे. बाकी इतर आरोपींनी याच्यामध्ये अर्ज केला, पण त्यांच्या याच्यात सस्पेन्शन ऑफ सेंटेन्स आणि बेलसाठी आहे, कारण त्यांना कन्व्हिक्शन हे म्हणजे त्यांना लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्यांना ते लागू होत नाही. पण यामध्ये प्रामुख्याने आपल्या म्हणजे माहितीसाठी सांगतो की यामध्ये फक्त सुनील केदार यांनी जो फाईन अमाऊंट 12,50,000 रुपये आहे तो सुनील केदारांच्या केसमध्ये भरलेला आहे. बाकी इतर आरोपींनी अजून त्यामध्ये फाईन भरलेला नाही आहे.
त्यांनी काय म्हटलं आहे फाईनच्या?
ऐसे ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।